विष्णू विश्ववंदिता शासनो शिवशहनशाह मुद्राय भद्राय राजते. या राजमुद्रेचा अर्थ असा आहे की प्रतिपदेच्या प्रमाणे वाढत जाणारी जगाने वंदलेली शाहूपुत्र शहाजीराजे यांचा मुद्रा लोकगण्य शोभती आहे. आज माझ्या राजाची जयंती. 385 वर्ष झाली अजूनही जशीच्या तशी आहे महाराजांची कीर्ती. 385 वर्ष झाली अजूनही जशीच्या तशी आहे महाराजांची कीर्ती. 18 पगड जात समान माझ्या राजाची करती. अरे राजांचं नाव ऐकताच लढायला प्राप्त होताच मूर्ती. असा राजा महाराष्ट्रात जन्माला आला, पावन झाली महाराष्ट्राची धरती, पावन झाली महाराष्ट्राची धरती. छत्रपती हे नाव तुम्ही किती दिवसापूर्वीपासून ऐकत आहात, पण तुम्हाला छत्रपती या नावाचा खरा अर्थ माहित आहे का? नाही ना? तर चला मी सांगतो तुम्हाला छत्रपती या नावाचा खरा अर्थ काय आहे. झाली सकाळ उगवला सूर्य, झाली सकाळ उगवला सूर्य नाही उगाचा, शिवनेरीच्या कुशीवर त्या बाळ जन्माला आला जिजाऊचा. काय सांगू माझ्या राजाची महती, काय सांगू माझ्या राजाची महती, सह्याद्रीचा बाप म्हणजे छत्रपती. जरी बांधले कित्येकांनी महल त्यांच्या पत्नीसाठी, जरी बांधले कित्येकांनी महल त्यांच्या पत्नीसाठी, निर्माण केले माझ्या राजांनी स्वराज्य आम्हा रयतेसाठी, निर्माण केले माझ्या राजांनी स्वराज्य आम्हा रयतेसाठी. रयतेचे सुख म्हणजे साक्षात छत्रपती. कित्येकांनी या भगव्यासाठी प्राण गमावले, कित्येकांनी या भगव्यासाठी प्राण अर्पण केले. भगवा म्हणजे शान, भगवा म्हणजे सन्मान आणि भगवा म्हणजे संस्कृती आणि भगवा म्हणजे साक्षात शिव छत्रपती आणि भगवा म्हणजे साक्षात शिव छत्रपती. एक शिवाजी महाराज हे एकमेव असे राजे आहे ज्याच्या दरबारात परस्त्री वाचली गेली नाही तर वाचली गेली, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा शाहिस्तेखानाची बोटं छाटली गेली तेव्हा तिथपर्यंत तर सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्या पुढचं कोणाला माहित आहे का? नाही ना? तर चला मी सांगतो तुम्हाला, जेव्हा शाहिस्तेखानाची बोटं छाटली गेली तेव्हा तो इकडे इकडे धावत होता आणि पळत होता. तेव्हा त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, वो नरसिया मेरी छोटी बेटी को उठाकर ले गया. तेव्हा शाहिस्तेखान त्याच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, ए पगली चुप कर, ये सिवा किसी की उंगलियां काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मार सकता है, लेकिन ये सिवा किसी की अनजानी लड़की पर या औरत पर कभी हाथ नहीं डाल सकता. अरे प्रबोधन ठाकरेंनी सुद्धा सांगितलंय, तुमच्या चांद्रावर डाग असेल पण माझ्या शिवबाबूच्या शरीरावर एक सुद्धा डाग नसेल. जेव्हापासून मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची वाटते, एका बाहेरच्या राज्यातून एक अभिनेत्याने पुष्पा नावाचा पिक्चर काढलेला होता. त्या पुष्पा नावाच्या पिक्चरला बघण्यासाठी थिएटर जाम झाली, तिकीट फुल झाली. झुकेगा नहीं साला हा डायलॉग मारणारा पुष्पा आमच्या लोकांचा आज आदर्श बनला. अरे पण वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबासमोर ताट मानेने उभा राहणारा झुकेगा नहीं साला असा म्हणत औरंगजेबाला याच मातीत गाडलं, जिवंतपणे आसमान दाखवणारा तो राजा म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. तर बोला धर्मवीर संभाजी.
महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के.